श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. मराठी वर्षातील माघ महिना विशेष महत्त्वाचा मानला जातो. या महिन्यात अनेक विविध प्रकारचे सण उत्सव साजरे केले जातात. माघ महिन्यामध्ये शुद्ध सप्तमीला सूर्यपूजन करण्याची प्रथा आहे. सन 2024मध्ये शुक्रवारी 16 फेब्रुवारीला rathsaptami आहे. या दिवशी जर आपण काही उपाय केले तर ते उपाय खूप प्रभावी ठरत असतात. आपल्या मुलांची अभ्यासामध्ये प्रगती होण्यासाठी, मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळण्यासाठी, तसेच पतीची प्रगती होण्यासाठी, घरामधील आर्थिक टंचाई आहे ती दूर होण्यासाठी कोणते उपाय करावे ही सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. सूर्य स्वयंप्रकाशी आहे. सर्वात तेजस्वी, सामर्थ्यवान, युक्तिवान, बुद्धिवान आणि सर्वज्ञ अशी सूर्याची ओळख आहे. सृष्टीचा जगतचालक असून तो संपूर्ण ब्रह्मांडाचा नियंत्रक आहे. सूर्याचा उत्तरायण प्रवास आणि त्याच्या रथाचे 7 घोडे असा संदर्भ रथसप्तमीला आहे. सूर्याची कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजेच rathsaptami. भारतीय संस्कृतीमध्ये निसर्गाला देव मानलेले आहे. rathsaptami साजरी करण्यामागे धार्मिक आणि वैज्ञानिक अशी दोन्ही कारणे सांगितली जातात. रथसप्तमीला आरोग्य सप्तमी असेही म्हटले जाते. माघ शुद्ध सप्तमी प्रारंभ हा 15 फेब्रुवारीला सकाळी 10 वाजून 12 मिनिटांनी होणार आहे, तर समाप्तीही 16 फेब्रुवारीला 8 वाजून 54 मिनिटांनी होणार आहे. भारतीय संस्कृतीमध्ये सूर्योदयाची तिथी मानण्याची प्राचीन परंपरा असल्यामुळे रथसप्तमीचे पूजन 16 फेब्रुवारीच करावे. तसेच रथसप्तमीला मकर संक्रांतीनिमित्त सुरू होणारे हळदी कुंकू समारंभ समाप्त होतात. अन्य सर्व ग्रह सूर्यापासून प्रकाश घेतात. सूर्यग्रहांचा राजा असून त्याचे स्थान नवग्रहांमध्ये वरचे आहे. रथसप्तमीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकरच उठायचे आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. आपल्याला शुभ्र वस्त्र हे परिधान करायचे आहे. तसेच जर तुमच्याकडे गंगाजल असेल तर आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल हे आवर्जून टाकायचं आहे. या दिवशी अगदी घरातील छोटं बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती असो, प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही गंगाजल हे आवर्जून टाकावे. गंगाजल नसेल तर आंघोळीच्या पाण्याकडे एकटक बघत राहावे. गंगा नदीचे स्मरण करावे आणि हर हर गंगे म्हणत आंघोळ करावी. यामुळे आपल्याला गंगा नदीमध्ये स्नान केल्याचे पुण्यफळ हे प्राप्त होत असते. या दिवशी सूर्यपूजन केले जाते. सूर्यपूजन करण्यासाठी सूर्योदयापूर्वी स्नान करावे. छोट्या कलशातून सूर्याला अर्घ्य दिले जाते. रथसप्तमी दिनी तुळशीपुढे 7 घोड्यांच्या रथात स्वार झालेल्या सूर्यरथाचे चित्र काढून महिला त्याचे पूजन करतात. अंगणात दीप प्रज्वलन करून भाताचा नैवेद्य सूर्याला दाखवला जातो. सूर्यरथाला असणारे सप्त अश्व आठवड्यातील 7 वार दर्शवतात. रथाची 12 चाके 12 राशींचं प्रतीक आहे असे देखील मानले जाते. तर या दिवशी आपल्याला कोणते उपाय करायचे आहे, कोणत्या सेवा करायच्या आहे, रथसप्तमीचे आपण व्रत हे आवर्जून ठेवावे.
आणि सर्वात पहिले महत्त्वाचे म्हणजे या दिवशी मिठाचे सेवन करू नये असे म्हणतात. त्यापेक्षा या दिवशी मीठ दान करण्याला खूप महत्त्व आहे. असे केल्याने सूर्यदेवाच्या कृपेने शारीरिक वेदना देखील दूर होतात. वैवाहिक जीवनात आनंद मिळवण्यासाठी रथसप्तमी किंवा अचला सप्तमीला पवित्र नदी किंवा जलाशयात तिळाच्या तेलाचा दिवा आपल्याला दान करायचा आहे. यामुळे आपल्याला अनेक पटीने पुण्यफळ हे प्राप्त होईल. तर यासाठी तुम्ही कणकेचा दिवा देखील घेऊ शकता किंवा तुम्ही दुसरा द्रोण असतो त्या द्रोणमध्ये देखील दिवा प्रज्वलित करू शकता. यामुळे आपल्याला कधीच कसलीच कमतरता ही भासत नाही. करिअरमध्ये यश मिळवण्यासाठी रथसप्तमीच्या दिवशी उगवत्या सूर्याला अर्घ्य हे जरूर द्यावे. यासाठी तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी घेऊन त्यात लाल चंदन, गूळ आणि लाल फुले टाकून सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करावे. तसेच आदित्य हृदय स्तोत्राचे पठण देखील आवर्जून करावे. असे केल्याने तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये झपाट्याने प्रगती ही बघायला मिळेल. तुमचा आत्मविश्वास वाढेल. यासोबतच मान सन्मानातही वाढ होईल. विशेषतः तुमच्या घरामधील छोटी मुले असतील तर त्यांना देखील तुम्ही सूर्याला अर्घ्य द्यायला जरूर लावावे. यामुळे त्यांच्या बुद्धीमध्ये देखील विकास होईल, अभ्यासात त्यांना प्रगती होईल, तसेच नोकरीमध्ये देखील यश मिळेल. तसेच मी अगोदरच सांगितले की अंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल हे टाकायचे आहे. तसेच तुम्ही आत्मविश्वास आणि सुख समृद्धी मिळवण्यासाठी रथसप्तमीच्या दिवशी स्नानाच्या पाण्यात लाल चंदन आणि गंगेचे पाणी आणि केशर टाकून स्नान देखील करू शकता. यामुळे आपला आत्मविश्वास हा खूप वाढतो. भरपूर वेळा आपल्याला एखादं काम करण्यासाठी आत्मविश्वास हा राहत नाही, तसेच घरामध्ये सुख समृद्धी देखील राहत नाही. तर हे सर्व टिकून राहण्यासाठी तुम्ही लाल चंदन, गंगेचे पाणी आणि केशर टाकून अंघोळ ही आवर्जून करायची आहे. रथसप्तमी किंवा अचला सप्तमीला स्नान आणि पूजा केल्यानंतर मसूर, गूळ, तांबे, गहू, लाल किंवा केशरी वस्त्र गरीब ब्राह्मणाला दान करा. यामुळे कुंडलीत सूर्य बलवान होतो आणि शुभ फल प्राप्त होते. तुम्ही एखाद्या गरीब व्यक्तीला देखील हे दान करू शकता. यामुळे आपल्याला पुण्यफळ हे नक्कीच प्राप्त होईल व आपल्याला कधीच कसलीच कमतरता भासणार नाही. या दिवशी जर आपल्या दाराजवळ कोणी काही मागण्यासाठी आले तर त्या व्यक्तीला आपण तसेच जाऊ द्यायचे नाही. तुम्ही त्या व्यक्तीला अगदी हकलून द्यायचे नाही. तुम्ही त्या व्यक्तीला अगदी एखादा पाण्याचा ग्लास दिला तरी पण चालेल, पण ती व्यक्ती आपल्या दारातून तशीच जाता कामा नये. या दिवशी तुम्हाला ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः या मंत्राचे जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा जप हा आवर्जून करायचा आहे. यामुळे आपल्याला सूर्यदेवाचा आशीर्वाद मिळेल व आपले आयुष्य देखील सूर्यासारखे प्रखर होईल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. धन्यवाद.